शेतकरी बंधूंनो नमस्कार. मी ॲग्रिकॉस कुशाल सोनवणे आपलं कृषी तज्ञ शेती सल्लागार यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करतोय. मित्रांनो, आजचा माझा जो काही मेन बोलण्याचा आजचा जो काही उद्देश आहे, टायटल टाकल्याप्रमाणे जसे तुम्ही व्हिडिओ बघायला आलात तर प्रत्येक व्हिडिओमध्ये प्रत्येक गोष्ट नवीन नवीन सांगतो, त्याच्यामध्ये नवीन रिझल्ट भेटतो तुम्हाला. तुम्ही एकदम समाधानी आहे. प्रत्येकजण मला पर्सनली रिप्लाय करतो, ते बघून आनंद मिळतोय. मार्केट पण अतिशय सुंदर, मार्केट खूप छान आहे. आज साधारण पहिला तोडा झालेला आहे या प्लॉटचा, एक 7-8 कॅरेट गेलेले आहे. आणि आपण सेटिंग बघू शकता. आता जर बघितली खाली सेटिंग जर बघितली अतिशय सुंदर पद्धतीने खाली सेटिंग जर झालेली आहे. प्लॉट जर बघितला अतिशय सुंदर प्लॉट आहे. त्यानंतर याचं नियोजन कसं केलं, काय केलं, आणि आता बोलण्याचा आजचा जो मेन उद्देश आपला की प्लॉटला जर बघितलं तर पावसाळी वातावरण आहे. आज 3 दिवस झाले पाऊस उघडायचं नाव घेत नाही. संपूर्ण महाराष्ट्रात अतिवृष्टी चालू आहे. अशा कंडिशनमध्ये प्लॉटची काळजी कशी घ्यायची आणि आपले प्लॉट कसे टिकवायचे, मित्रांनो सर्वात महत्त्वाचं ह्या विषयावर आपण चर्चा करणार आहे. ज्या शेतकऱ्यांना व्हिडिओ स्वाईप करून बघायचा असेल त्यांनी कृपया स्वाईप करू नका, पूर्णपणे बघा, कारण मोलाचं मार्गदर्शन या व्हिडिओमध्ये असणार आहे. मी तो व्हिडिओ आपण जो काही बनवणार आहे त्या व्हिडिओमध्ये आपण जे मार्गदर्शन करणार आहे ते असेल टोमॅटोच्या मार्केटचा बाजारभाव अंदाज. तो अंदाज जो देणार आहे तो अचूक असणार आहे आणि 100% तो होणार म्हणजे होणार. आत्तापर्यंत जे बोललोय ते झालंय, इथून पुढे जे सांगाल तसंच होईल. मी काही एखादा देव माणूस नाही अंदाज देणारा, परंतु सर्वात महत्त्वाची गोष्ट एक मार्केटमध्ये फिरत असताना आलेला अनुभव मी तुमच्यासमोर व्यक्त करत राहतो कायम. तर अशा पद्धतीने आत्तापर्यंत मी सांगतोय. जर तुम्हाला याच्यातनं वाटतंय बा सरांचं मार्गदर्शन योग्य आहे, योग्य सल्ला देत आहे, योग्य नियोजन देत आहे, परंतु काही शेतकऱ्यांची यात पण एक इच्छा आहे की आमच्यापर्यंत व्हिजिटला यास, मित्रांनो शक्य होत नाही, प्रत्येकापर्यंत येणं शक्य होत नाही. पूर्णपणे स्टाफ मॅनेजमेंट आहे आपल्याला, पूर्णपणे तुमच्या कॉलिंगसाठी स्टाफ ठेवलेला आहे, परिपूर्ण सेवा देतोय तुमच्यासाठी. तुम्ही फक्त मला सहकार्य करा, सहकार्याची अपेक्षा व्यक्त करतोय. त्यानंतर जर योग्य वाटलं तर नक्की मार्गदर्शन घ्या, इतर शेतकऱ्यांपर्यंत व्हिडिओ पोहोचवा. प्रत्येकापर्यंत व्हिडिओ पोहोचवला तर पुन्हा फुलाची पाकळी प्रत्येकाचा फायदा होतो माऊली. आज जर बघितलं आपण तर असंख्य शेतकरी आज त्रासाने टोमॅटोला वैतागलेले. जुन्या काळची शेती राहिली नाही पहिल्यासारखी. मोकळं सांगतो, व्हिडिओचा शेवट करत आलेलो आहे. जुन्या काळची शेती राहिलेली नाही. पहिलं काय व्हायचं की लावलं त्याला लगेच फळ यायचं, कमी स्प्रे कमी नियोजन, गेले ते दिवस, राहिलं त्या आठवणी. आता सगळं व्हरायटी आलेली आहे, सगळं बियाणं आलेलं आहे, नवीन नवीन व्हरायटीचा प्रयोग होतो, नवीन नवीन व्हरायट्या फेल जात्या, दुसऱ्या वर्षी मार्केटमध्ये तोंड दाखवत नाही. अशा व्हरायट्यांना बळजबरी सेटिंग कशी काढायची ते आम्हाला खूप आम्ही स्वतः जाम होऊन जातो अशा कंडिशनला. तर हे सगळं काही जे सोन्यासारखं पीक आज आपण उभं करतो, योग्य मार्गदर्शन ठेवा, योग्य सल्ला ठेवा, खात्रीशीर प्लॉट बनतो. याच्यातच नाही आपलं काम. हे नुसतं टोमॅटो मी कंटिन्यू तुम्हाला दिसतो ना, हे टोमॅटो कंटिन्यू म्हणजे हे फक्त आपलं मुख्य पीक आहे टोमॅटो. याच्यातून आपल्याला शेतकरी मोठा करायचा आणि कमी कालावधीत मोठा होणारा पीक आहे आपलं. आणि दुसरी गोष्ट, आपलं मेन काम कांदा पीक असेल, शिमला मिरची असेल, साधी मिरची असेल, कोबी असेल, फ्लावर असेल, एक से बडकर एक प्लॉट राहतो आपला. मित्रांनो सर्वात महत्त्वाचं, जे शेतकरी आपलं किट फॉलो करताय सर्वप्रथम त्यांना कुठलाही प्रॉब्लेम नाही आहे. एक अर्ध्या ठिकाणी एखाद्या प्लॉटला असेल तर तिथं मी त्यांची क्षमा मागतो, तिथं जमिनीचा काही प्रॉब्लेम आला असेल. दुसरी गोष्ट, आता जे काही ज्या शेतकऱ्यांना वापरायचं आहे नवीन लागवडीसाठी आपलं मार्गदर्शन घ्यायचं किंवा आपलं तंत्रज्ञान वापरायचं आहे, 100% त्यांनी घ्यावं, कारण आपण सदैव देत आलेलो आहे. मित्रांनो हे बघू शकता जागेवर रिझल्ट आहे. हे काही पानं बिनं काढेल नाही जागा, हाय ते जसं आहे तसं आहे. प्रत्येक गल्लीमध्ये पाहिलं तर तेच दिसेल.
कॅमेरा त्या कोपऱ्यापर्यंत असं त्या साईडला दाखवा तिकडं, एकदम एकसारखा आहे प्लॉट, सारखा एकसारखी वाढ, एकसारखा फुटवा, फुलकळी सेटिंग बिटिंग एकदम जबरदस्त आहे. ट्रायल वेळेस इथं आपण 1.25 फुटावर टाकलं होतं. 1.25 फुटावर फळ फुगायला काय प्रॉब्लेम येतो, आर्यमान व्हरायटी आहे, टाकून बघितली बा फळ फुगायला काय अडचण येते, अजून तर काही जाणवलं नाही, पण भविष्यात पुढे जाणून हीच अपेक्षा आहे. दुसरी गोष्ट, आत्ता सध्या जर बघितलं आपण तर पावसाळी वातावरणामध्ये खाली पाणी पण तुंबलेलं आहे. दुसरी गोष्ट, तुम्ही ड्रिपने देणारे पाणी वेगळं आहे आणि वरून पावसाचं पाणी वेगळं आहे. तर ह्या सगळ्या कंडिशनमध्ये तुमची मुळी लॉक होते. सदैव तुम्हाला तुमची मुळी चालू ठेवायची, कंटिन्यू चालू राहिली पाहिजे. याच्यासाठी तुम्हाला फॉस्फरिक ॲसिड एकरी 1.5 किलो ते 3 किलो वापरायचं म्हणजे वापरायचं आहे. हे वापरल्यानंतर मित्रांनो तुम्हाला एकरी 1 लिटर व्हॅलिडामायसिन आणि 500 ग्रॅम ते 400 ग्रॅम तुम्हाला कॉपर वापरायचं आहे प्रति एकरी. मित्रांनो, हे ॲप्लिकेशन दिल्यानंतर जमिनीमधील ज्या काही तुमच्या बुरशी वगैरे असतील किंवा मुळीला ज्या काही गाठी येणार आहे, या ज्या काही गोष्टी होणार आहे, निमॅटोड येणार आहे, तर त्या काही येणार नाही. मुळी सुरळीत व्यवस्थित चालू राहील आणि फॉस्फरस लेवल कंटिन्यू मेंटेन असल्यामुळं मुळी कंटिन्यू अपटेक करत राहील. कोणत्याही प्रकारे शेंडा लॉक होणार नाही, कोणत्याही प्रकारे अन्नद्रव्य कमी पडणार नाही. अन्नद्रव्य कमी पडलं नाही म्हणजे सर्वात महत्त्वाची गोष्ट, झाडाला जे काही पुरेसे घटक आहे ते मिळाल्यामुळं झाडाचे काळुखी हटणार नाही. काळुखी हटली नाही म्हणजे प्लॉट गॅरवेला बळी पडणार नाही. हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. जर तुमच्या झाडाची इम्युनिटी पॉवर कमी झाली तर 100% समजून जा तुमचा प्लॉट गॅरवेला बळी पडणार म्हणजे पडणार. तो न पडण्यासाठी तुम्हाला ॲप्लिकेशन वापरायचे. आपण इथं जर बघितलं तर फनेल ट्रॅपचा वापर केलेला आहे. फनेल ट्रॅपचा वापर का केला की आळीच्या दिवशी शेतकरी आमोस्याला स्प्रे करतात, बरोबर आहे. तर त्याचा खर्च वाचावा म्हणून आपण या फनेल ट्रॅपचा वापर होतो. इथं ज्या काही पाकोळ्या अमावस्याच्या दिवशी किंवा पौर्णिमेच्या दिवशी अंडे घालत जातात रात्री किंवा दिवसा काही फिरतात, तर त्या फिरल्यानंतर त्या ज्या आळा आहे याच्यामध्ये जी ल्यूर राहते त्याला एक अट्रॅक्शन दिलेलं असतं, त्याला एक स्मेल असतो. त्याला एक ज्यावेळेस नर आणि मादीचा संभोग होतो त्यावेळेस जो काही स्मेल आहे ते याच्यात असतो. त्याच्यामुळे याच्यामध्ये पूर्णपणे नर पाकोळी अटॅक होती. अटॅक झाल्यानंतर इथं पूर्णपणे खाली डवळडवळ झालं आहे ना, तरी आता मरून गेलेली काढून टाकलेली आपण त्याच्यातून, तर ते त्याच्यामध्ये जाऊन पूर्णपणे डेथ होऊन जाते. ज्याच्यामुळे अंडीचं जे काही अंडी अवस्थेमध्येच पाकोळी अंडी घालणार आहे, पाकोळी संपल्यामुळे अंडीचा विषय राहत नाही. त्यानंतर जर बघितलं मित्रांनो आपण शेंडा चालू आहे, आता बघू शकता खालून सेटिंग चालू आहे झाडाला बरं का, वरपर्यंत खालून दाखवा, खालूनपर्यंत वरपर्यंत इथं किती फुलकळी कूच झाली मला ते सांगा तुम्ही. जर प्रॉपर नियोजन असले तर असे रिझल्ट राहतात. आता प्लॉट कुठं निघालाय, माझ्या बरोबरीला माझ्या डोक्याच्या वर आहे, 5.5-6 फुटाचा प्लॉट होतोय, बरोबर आहे. 5.5 फूट तर 100% होतोय. अजून तर झाडाला वाढायचं आहे. प्लॉटचा चालू आहे 12 जूनची लागवड. आता जर बघितलं आपण 12 जून, 12 जुलै, 12 ऑगस्ट, आजची तुमची 20 ऑगस्ट तारीख आहे, म्हणजे 2 महिने आणि 8 दिवसाचा प्लॉट झालेला आहे. तर दुसरी गोष्ट, ह्या पिरियडमध्ये तुम्हाला ॲप्लिकेशन काय करायचे मित्रांनो, ह्या पिरियडमध्ये तुम्हाला जे काही ॲप्लिकेशन करायचं आहे प्लॉटला फुगवणीसाठी ॲप्लिकेशन द्यायचे, कंटिन्यू फुगवणीच्या ग्रेड द्यायचे आहे. मग फुगवणीसाठी काय करायचं आहे, ज्या शेतकऱ्यांना महागुरु पाहिजे असेल तर त्यांनी ऑफिसला कॉन्टॅक्ट करा आणि महागुरूची ऑर्डर करून घ्या.
जबरदस्त 3 दिवसामध्ये फळ फुगवण्यासाठी रामबाण उपाय, टोमॅटोचं फळ फुगवण्यासाठी रामबाण उपाय महागुरु. मित्रांनो, सर्वात महत्त्वाची गोष्ट, हे जे प्रॉडक्ट आहे इतकं तुफान आहे का 200 लिटर पाण्यासाठी 250 मिली ते 500 मिलीचा आपण स्प्रे रिकमेंडेड केलेला आहे. 250 ग्राम बोरॉन द्या. तुमची जी काही बोऱ्या बाऱ्यांची साईज निघते शेवटपर्यंत चुकून पण निघत नाही, गॅरंटी देतो मी, निघत नाही. एकदम जबरदस्त. आजपर्यंत जेवढं 4 वर्षात प्रत्येक शेतकऱ्यांनी वापरलं, प्रत्येकाने एकच सांगितलं, साहेब फॉर्म्युला एक नंबर आहे. त्यानंतर जर बघितलं तर आपण खालून गेरवा येण्यासाठी वरून स्प्रे सांगतोय. आता मी तुम्हाला सर्वात महत्त्वाचा स्प्रे काय करायचे, आता जर बघितलं आपण खाली पानं लागायला सुरुवात झाली, बरोबर आहे. ही पिवळा पानं लागायला सुरुवात झाली. हे पिवळा पाना जो काही होतो किंवा हे जे काही पानं पिवळे होऊन खाली फळांवर स्पॉट पडतात, ज्याला आपण म्हणजे एक रात्रीतून स्पॉट येणं हा जो काही प्रकार म्हणतो आपण, हा न येण्यासाठी सर्वात महत्त्वाचं F40 order करून घ्या. F40 200 litre पाण्यासाठी 250 मिली, जी कंट्रोल आहेत 250 ग्राम, Z78 400 ग्राम, सिविक 120 ग्राम प्रति 200 लिटर पाण्यासाठी फवारणी असेल. त्यानंतर बघितलं मित्रांनो तर पुढची फवारणी आपल्याला कोणती घ्यायची, पुढची फवारणी घेत असताना आपल्याला वापरायचं आहे स्कोर 100 मिली, कवच 250 ग्राम आणि स्टेप 2 वापरायचं आहे त्याच्यात आपल्याला 40 ते 50 ग्रॅमनी. हे ॲप्लिकेशन दिल्यानंतर साधारण ह्या वातावरणामध्ये तुम्हाला प्लॉटला चांगला दम मिळतो, खूप चांगला बऱ्यापैकी. आणि ज्या शेतकऱ्यांना खूपच प्रॉब्लेम आला असेल, आबासीन आणि मेरिऑनचा स्प्रे काढून घ्या, एकदम जबरदस्त फॉर्म्युला आहे. आबासीन मेरिऑनचा स्प्रे घेतल्यानंतर चांगल्यारीत्या तो पण रिझल्ट तुम्हाला भेटेल. पण आता जर बॅक्टेरियल स्पॉट आहे बघा, तिथं दाखवतो बॅक्टेरियल स्पॉट, काही शेतकऱ्यांना माहीत नाही अजून, दाखवून देतो. बघा बॅक्टेरियल स्पॉट म्हणतो आपण याला. हे जर प्लॉटमध्ये येत असतील, तुमच्या प्लॉटमध्ये जर येत असतील तर याच्या नियोजनासाठी पहिले दोन्ही स्प्रे मारून जा. त्या मारून झाल्यानंतर प्लॉटला फुलकळी जर अशा अवस्थेत असेल प्लॉट तर 400 ग्राम कॉपर आणि 60 ग्रॅम स्टेप्टो प्रति 200 लिटर पाण्यासाठी फवारणी घ्यायची आहे. आणि फुलकळी असेल प्लॉटला तर 200 ते 250 ग्राम कॉपर ते 300 ग्रामपर्यंत आणि स्टेप्टो वापरायचे 60 ग्रॅम प्रति 200 लिटर पाण्यासाठी. ही फवारणी घेतल्यानंतर जबरदस्त तुम्हाला याच्यासाठी रिझल्ट मिळेल. मग काहींचं म्हणणं आहे बा फुलगळ होते, आता फुलगळ स्टॉप झाली पाहिजे, सेटिंग वाढली पाहिजे. टोमॅटो स्पेशल जे किटमध्ये असेल ते 500 मिली, रोको 250 ग्राम, बोरॉन 250 ग्राम प्रति 200 लिटर पाण्यासाठी जबरदस्त फुलकळी सेटिंगचे रिझल्ट तुमच्याच समोर आहे. आणि खालून मॅजिक पॉवरचं ॲप्लिकेशन दिल्यानंतर ही सेटिंग 100% होते. मित्रांनो, आम्ही खात्री देतो, गॅरंटी देतो, विश्वास देतो. दुसरी गोष्ट आता पुढचं गॅरंटीच देतो तुम्हाला, सांगतो डायरेक्ट मी. बघा, योग्य नियोजन योग्य सल्ला घ्यायचा असेल तर खाली दिलेल्या नंबरला संपर्क करा, प्लॉट रजिस्टर करून घ्या. आणि अधिक माहितीसाठी खाली संपर्क करून आपले जे काही आजूबाजू शेतकरी मित्र आहे त्यांच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवायचं काम करा. मी आता इथं थांबतोय. तुम्ही पण आता इथपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे देखील मनपूर्वक आभार. आणि ज्या ज्या शेतकऱ्यांपर्यंत तुम्ही व्हिडिओ पोहोचवणार आहे तो व्हिडिओ पोहोचवायची एक थोडीशी मेहनत घेतल्याबद्दल पण मी तुमचे आभार मानतो. आणि दुसरी गोष्ट, पोहोचवाच नक्की एक कळकळीची विनंती करतो. धन्यवाद.